हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे अरिवर्कच्या क्लासने, म्हणजे जवळजवळ एक वाजता ही बॅच असते माझी. आणि आज मी स्टुडंटला शिकवते वॉटर स्टिच. तर कशा पद्धतीने शिवा स्टिच करायचे आणि त्या स्टिच कुठे वापरल्या जातात ब्लाऊजमध्ये ते सुद्धा मी सांगते स्टुडंटला. आणि या इथे बघू शकता, मी इथे एक विठ्ठल रखुमाई बनवलेली आहे आणि त्या विठ्ठल रखुमाईला एक बॉर्डर बनवती आहे. तर बऱ्याच जणी मला आरीवर्कच्या क्लासबद्दल विचारतात, तर त्यांच्यासाठी आज मी इथे प्रॉपर शेअर करते. ते म्हणजे की आरीवर्कचा क्लास पंधरा जुलैपासून सुरू होतो आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला ॲटलिस्ट चार पाच दिवस अगोदर बुकिंग करणं अपेक्षित आहे, कारण क्लासची फी आहे सहा हजार रुपये, ज्यामध्ये तुम्हाला मटेरियल किट दिलं जातं. प्रॅक्टिससाठी आरीवर्कचं जे सामान असतं ते कमी क्वांटिटीमध्ये दिलं जातं आणि रिंग, स्टँड, फॅब्रिक ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या दिल्या जातात. सो त्यामुळे लवकरात लवकर जर बुकिंग केलं तर तुम्हाला पार्सल वेळेत मिळेल आणि तुम्ही वेळेत क्लास जॉईन करू शकता. पुढचीसुद्धा जी बॅच आहे ती एक ते तीनचीच आहे आणि ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअपवरती क्लिक करा किंवा ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा आहे. आपल्या ॲप्लिकेशनवरती जाऊन बॅच सहा, त्या बॅच सहाला बुकिंग करायचं आहे, तुमचा ॲड्रेस फिल करायचा आहे, म्हणजे तुमच्या ॲड्रेसवरती तुम्हाला पार्सल हे वेळेमध्ये पोच होणार आहे. आणि अजून कोणाला काही डाऊट्स असतील तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. आणि दुसरी गोष्ट, ज्या सिंगल मदर आहेत त्यांच्यासाठी खास ऑफर आहे. ॲप्लिक आत्ता जो सहा हजाराचा कोर्स आहे त्यावरती काही डिस्काउंट दिला जाणार आहे सिंगल मदरसाठी. तर त्यासाठी तुम्हाला सिंगल मदर असल्याचं प्रूफ द्यावं लागणार आहे, त्यानंतर तो डिस्काउंट अप्लाय होईल. तर ज्या सिंगल मदर असतील त्यांनीसुद्धा कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हा कोर्स करता येईल आणि तुम्ही छान असा इन्कम जनरेट करू शकता. तर आरीवर्कच्या कोर्सची छोटीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे बऱ्याच जणी मला रेग्युलरली कमेंटमध्ये विचार, आत्तापर्यंत जवळजवळ पन्नास टक्के बुकिंग डन झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर जर बुकिंग कराल तर सीट अवेलेबल राहतील, कारण लिमिटेड सीट्स असतात आरीवर्कच्या बॅचला. त्यानंतर मी घेतलेला आहे बघा आरीवर्कचा क्लास झाला आणि जरा दोन तीन दिवस खूप एक्झर्शन झालं होतं, म्हणजे अर्जंट ब्लाऊज होते, नवरीचे ब्लाऊज होते, बाकीचे काम वेळेत पूर्ण करून द्यायचे होते, त्यामुळे खूप एक्झर्शन झाले. त्यामुळे मी आता माझा स्पीड थोडासा कमी केला आणि त्या दिवशी दोन साड्या राहिल्या होत्या फॉल पिकोच्या आणि त्याचे दोन साड्यांवरचे ब्लाऊजही कस्टमरला द्यायचे होते. कस्टमरचे तीन ब्लाऊज होते टोटल, दोन ह्या साड्यांवरचे आणि एक सेपरेट ब्लाऊज होता. तर पहिले या साड्यांना मी फॉल लावून घेतला आणि म्हटलं ताईंकडे दिले तर त्या उद्यापर्यंत आणून देतील, कारण हे ब्लाऊज काही अर्जंट वगैरे नव्हते.
पण मग मी एक काम सुरू केलं होतं, कारण परत जर कस्टमर वेगळं नवीन काम घेऊन आलं तर हे मागच्या मागे पडतं आणि मग नवीन कस्टमरचं काम घेतलं जातं. त्यामुळे मग मी अगोदर ह्या साड्यांना फॉल लावून घेतले आणि त्यानंतर ब्लाऊज घेतलेले आहे कटिंगला. म्हटलं आज कटिंग करून ठेवावे, उद्या दिवसभरामध्ये वेळ मिळाला तर निवांत शिवावे अशा हिशोबाने. तर मग मापाचा ब्लाऊज घेतला, कटिंग्स घेतले, पेपर पॅटर्न घेतलेले आहेत कटिंग करायला आणि त्याप्रमाणे कटिंगला हे ब्लाऊज घेतलेले आहेत. कटिंग करून झालं अस्तरवरती मेन फॅब्रिकवर घेतलं. आता हे सिल्कचे ब्लाऊज असतात ना, ह्या ब्लाऊजला फार वेळ लागतो स्टिच करायला आणि याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे की डेलीवेअरच्या साड्यांवरचे ब्लाऊज कसे स्टिच करायचे, तर तुम्ही बघितलेला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलवरती, ज्या ह्या चॅनलवरती येतात ब्लॉग चॅनलवरती, त्यांना माहिती आहे का आपला अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलवरती कटिंग स्टिचिंगचे बरेच व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. नऊवारी साड्यांचे व्हिडिओ आहेत, ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत, बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. सो मी पहिल्यांदा इथे प्रॉपर अस्तर कट करून घेतलं, त्यानंतर मेन फॅब्रिक व्यवस्थित ठेवून कट करून घेतलं आणि हे ब्लाऊज मी काय उद्या शिवणार होते किंवा मग मी मावशींकडे देणार होते, डिपेंड ऑन, बघूयात काय ठरतंय ते. पण मग मी ते गुंडाळून व्यवस्थित ठेवून दिले. त्यानंतर हा तिसरा ब्लाऊज होता चांगल्या साडीवरचा, याला बॅकनेक पॅटर्न होता, तर हा ब्लाऊज मी स्टिच करणार होते. तर तेव्हा मी प्रॉपर कटिंग करून घेतलं. आता ह्यामध्ये बघा, ह्याचा मी एक व्हिडिओ शेअर करणार आहे जोंधळे क्रिएशनला. आपल्या पेपर पॅटर्नवरूनच मी याचं कटिंग केलेलं आहे आणि ॲट ए टाईम तीन चार ब्लाऊज असेल तर ते कसे कट करायचे, कटोरी ब्लाऊज. आणि काय होतं आता ह्या ब्लाऊजमध्ये काय होतं की ज्या दोन रेग्युलर घाल रेग्युलर साड्या होत्या त्याचे स्लीव शॉर्ट शॉर्ट होते आणि जी चांगल्या साडीवरचा ब्लाऊज होता त्याचे स्लीव्ज लाँग होते. तर शॉर्ट आणि लाँग स्लीव्ज असतील तर कसे कटिंग करायचे याचंसुद्धा मी त्याच्यामध्ये नॉलेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जोंधळे क्रिएशन चॅनलवर तो व्हिडिओ लवकरच येईल, ह्याच वीकमध्ये येईल. तर अशा प्रकारे मी हे कटिंग करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता हे जे दुसरे दोन साध्या साड्यांवरचे ब्लाऊज होते ते शॉर्ट स्लीव्ज होते आणि ह्या एका साडीवरचा ब्लाऊज त्याचे लाँग स्लीव्ज होते, म्हणजे एल्बो स्लीव्ज होते. तर याचंसुद्धा मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि उद्या स्टिच करणारे इकडे तिकडे फॅब्रिक जायला नको म्हणून ते व्यवस्थितरित्या मी बांधून ठेवलेले आहेत. आणि आता झालेली आहे वेळ माझ्या जेवणाची आणि मी आता चाललेली आहे जेवायला. तर आता इथे मी तुम्हाला काहीतरी टिप्स देते. जेव्हा आपण साधे ब्लाऊज म्हणजे की नाही का सुळसुळीत साड्या असतात त्याच्यावरचे ब्लाऊज बऱ्याच कस्टमरला तेच ब्लाऊज शिवायचे असतात. तर असे ब्लाऊज शिवताना काय करायचं माहिती आहे का, प्रॉपरली एकतर तुम्ही ते स्टिक करून घेऊ शकता अस्तर मेन फॅब्रिकला आणि त्यानंतर तुम्ही ते व्यवस्थित कट करू शकता मेन फॅब्रिक अस्तरच्या बाजूने. दुसरी गोष्ट, अस्तर जोडताना प्रॉपर लक्ष द्यायचं, खूप हळुवारपणे अस्तर जोडायचं आणि मोठी टीप न वापरता छोटी टीप वापरायची. कारण बऱ्याचदा मी सांगते तुम्हाला की अस्तर जोडताना पाच नंबरची टीप वापरली तरी चालेल, पण केव्हा जेव्हा कॉटन आणि सिल्क असेल तेव्हा. पण हे अशा प्रकारचे डेलीवेअरचे ब्लाऊज असेल ना तेव्हा छोटी टीप वापरायची, म्हणजे घोळ कमी येतो आणि घोळ कमी आला म्हणजे ब्लाऊज छान फिटिंगला बसतो आणि फिनिशिंग पण छान येतं त्याचं.
आणि अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण जसं बाकीचे ब्लाऊज पीस इस्त्री करतो तसे हे पण ब्लाऊज पीस इस्त्री करून घ्यायचे, जेणेकरून घोळ पण कमी येतो. म्हणजे त्यामध्ये जर काही आकसण्यासारखं असेल तर ते आकसून जातं, त्यामुळे घोळ पण कमी येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ह्या दोन ट्रिक लक्षात ठेवा तुम्ही की जेणेकरून तुमचे साध्या साड्यांवरचे ब्लाऊज छान बसतात फिटिंगला आणि फिनिशिंग छान येतं. आणि याचं फिनिशिंग आणि फिटिंग म्हणजे प्रॉपर येण्यासाठी मी याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे जोंधळे क्रिएशनला, मी तुम्हाला नक्की तो टॅग करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतरचं मी काहीच शूट नाही केलं, जेवण केलं, वॉक करून आलो आणि झोपून घेतलं. दुसऱ्या दिवशी दिवसभराची काही कामं होती ती आवरली आणि त्यानंतर घेतलेला आहे हे दोन ब्लाऊज स्टिच करायला. आळस आला आहे कारण सकाळी लवकर उठते, कधी कधी दुपारची झोप होत नाही किंवा सकाळी लवकर उठल्यामुळे कधी कधी कामामुळे दुपारी झोपायलाही मला भेटत नाही. पण मी त्यातल्या त्यात वेळ काढून अर्धा तास का होईना एक झोप घेत असते. पण क्लासेस वगैरे जर असतील चार साडेचार पाचपर्यंत तर मग झोपायला नाही मिळत मला, किंवा मध्ये क्लासमध्ये एक दीड तासाचा गॅप असेल तर त्यामध्ये मी थोडंसं आराम करते. तर हा पहिला ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे व्यवस्थित आणि लगेचच घेतला मी हा दुसरा ब्लाऊज स्टिच करायला. सेम त्या साड्यांवरचे साधे ब्लाऊज होते ते स्टिच केलेले आहेत. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला अजून एक ब्लाऊज आज द्यायचा होता, तर हा ब्लाऊज मी सकाळी कट करून ठेवला होता, ते शूटच नाही केलं कारण कधी कधी काय होतं शूट करायचं माझ्या लक्षातच राहत नाही. तर हा ब्लाऊज मी सकाळी कट करून ठेवला होता, म्हटलं हे दोन ब्लाऊज झाले की हा ब्लाऊज मला स्टिच करता येईल. तर हा पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज होता आणि फ्रंट आणि बॅक दोन्ही व्ही नेक होते आणि फोर टक्स होता, त्यामुळे मी सगळ्यात छोटी योगपट्टी केलेली आहे दीड इंचाची आणि स्लीव्सला मी पोटली बटन्स लावलेले आहेत. आता हे जे पहिले दोन ब्लाऊज होते या दोन ब्लाऊजची शिलाई कटोरी ब्लाऊज आणि फोर टक्स ब्लाऊजची मी चारशे रुपये शिलाई घेते. तर सेम ह्या दोन्ही ब्लाऊजचे मी चारशे चारशे रुपये घेतलेले आहेत. आणि जो दुसरा ब्लाऊज आहे त्याचे एल्बो स्लीव्ज विथ पॅटर्न होता, त्याच्यामुळे त्याची मी पाचशे रुपये शिलाई घेतलेली आहे. आणि फॉल पिकोचं मला बऱ्याच जणांनी विचारलं तर फॉल पिकोची मी ऐंशी रुपये पर साडी घेते आणि फॉल हा मी धनश्रीचाच वापरते, चांगल्या क्वालिटीचा. त्यानंतर हा ब्लॅक जो ब्लाऊज आहे फोर टक्सची शिलाई बेसिक चारशे रुपये, पोटली बटन्सचे एक्स्ट्रा, व्ही नेकचे एक्स्ट्रा असे मी पाचशे रुपये ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. आणि हा ब्लाऊजसुद्धा कस्टमरला खूप छान बसला फिटिंगला. त्यानंतर आता उद्याच्या कामांची तयारी मी इथे करून ठेवलेली आहे आणि आता उद्या जे काही मला ब्लाऊज स्टिच करायचे त्याचे कटिंग्स आणि इतका पसारा आहे तो तो मी काही आता आवरणार नाही आहे, मी तो ॲज it is सगळा तसाच ठेवून देणार आहे आणि मी आता स्वयंपाकाला जाणार आहे. तर आता सात वाजलेले आहेत पाहू शकता. आणि असा होता माझा आजचा दिवस आणि असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा इतरांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया छानशा उद्याच्या व्लॉगसोबत. Bye bye.